जय महाराष्ट्र मित्रांनो, धक्कादायक सर्वे, राज्यात सत्ता कोणाची? राज्यातील पहिलाच हा असा सर्वे ज्यानुसार सर्वच राजकीय पक्ष यामध्ये अंतर्भूत असतील. महाराष्ट्रातील होऊ घातलेल्या 2 महिन्यापूर्वी नंतरच्या निवडणुका यांचा हा महत्त्वाचा सर्वे. महाराष्ट्र विधानसभा 2024 नवीन सर्वेत मोठा खुलासा, राज्यात बदलाचे वारे, नेमका कोणता पक्ष जिंकणार? राज्यातील 288 जागांचा ताजा ओपिनियन पोल, सविस्तर अपडेट जाणून घेऊया मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिला पक्ष येतोय तो म्हणजे स्वाभिमानी शेतकरी संघटना. राजू शेट्टी यांना महाराष्ट्रात 0.30 एवढं मतदान मिळत आहे आणि त्यांचा राज्यात फक्त एकच आमदार येताना चित्र दिसत आहे. त्यामुळे राजू शेट्टी यांनी महायुती आणि महाविकास आघाडी दोघांना सोडून निवडणूक लढण्याचं जरी ठरवलं असलं तरी त्यांना महाराष्ट्रात यश मिळताना दिसत नाही. त्यामुळे राजू पाटील यांना हा मोठा धक्का असेल. त्यानंतर प्रहार पार्टी महाराष्ट्र, बच्चू कडू यांची प्रहार पार्टी यांना 1.10% मते मिळतील आणि 3 आमदार राज्यात प्रहारचे येतील अशी शक्यता आहे. प्रहार विविध पक्षांना घेऊन तिसरी आघाडी करण्याच्या नादात आहे. मात्र जर स्वबळावरती जर लढले तर त्यांचे 3 आमदार पुन्हा महाराष्ट्रात निवडून येतील असा हा सर्वे सांगत आहे. त्यामुळे बच्चू कडूंना थोडा दिलासा मिळण्याचं हे चित्र आहे. दुसरा पक्ष येतोय तो वंचित विकास आघाडी. वंचितला महाराष्ट्रात 2 जागा मिळतील, त्यांचं मतदान देखील घटतंय आणि हा प्रकाश आंबेडकर यांना मोठा धक्का आहे. कारण की जेव्हा महाविकास आघाडीसोबत ते गेले असते तर 2 खासदार देखील निवडून आले असते, परंतु आता मात्र विधानसभेला त्यांना हा मोठा धक्का आहे. दोन्ही आमदार काटावरती निवडून येतील अशी शक्यता आहे. MIM पक्ष महाराष्ट्रात 3 जागांवरती विजय प्राप्त करेल. मुंबईच्या भिवंडी आणि मुंबईच्या आसपास भागात 1 जागा, संभाजीनगरमध्ये एखादी जागा येईल, तसंच मराठवाड्याच्या काही भागामध्ये हा पक्ष आपली एक जागा पुन्हा निवडून आणेल अशी शक्यता आहे. त्यामुळे MIM देखील सध्या तेवढासा प्रभाव महाराष्ट्रात पाडताना दिसत नाही असं चित्र आहे. त्यानंतर मित्रांनो जाणून घेऊया पुढचा पक्ष कोणता आहे तो महाराष्ट्र नवनिर्माण सेना. राज ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रात 5% मतदान घेईल आणि त्यांना महाराष्ट्रात फक्त 5 जागा मिळतील. जरी मतदान जास्त मिळत असलं तरी सुद्धा राज ठाकरेंच्या जागा मात्र 5च येतील असा हा अंदाज आहे. कारण की जरी त्यांनी गेल्या 5 वर्षामध्ये कोणत्या प्रकारचं फिरण्याचं, महाराष्ट्रात ग्रामीण भागात जाण्याचं काम केलं नाही तरीसुद्धा राज ठाकरेंचा फॉलोअर्स वर्ग संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, परंतु आमदार मात्र तेवढी संख्या येताना दिसत नाही. हा त्यांना देखील मोठा धक्का असेल. राष्ट्रवादी अजित पवार पक्ष एकूण मतदान 6.7%, अजित पवारांना हा 13 जागा मिळतील असा सर्वे आहे अजित पवार. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये अजित पवार सध्या सर्वात कमी जागांवरती निवडून येतील असाही अंदाज आहे. शरद पवारांनी अजित पवारांना त्यांची जागा दाखवल्याचं चित्र सध्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते म्हणत आहेत. त्यामुळे हा सर्वे जर खरा ठरला तर मात्र अजित पवारांची झोप उडाली असेल, कारण की 13 आमदारांवरती पुढे राजकारण कसं करणार हा त्यांना खूप मोठा प्रश्न असेल.
राष्ट्रवादी शरद पवार पक्ष एकूण मतदान 14.10%, 49 जागा. शरद पवार ज्येष्ठ नेते आहेत, देशाचे नेते आहेत. त्यांनी एकदा मनावर घेतलं तर देशाचं राज्यात एक कोणाचंही ऐकत नाही अशा प्रकारची स्थिती असताना तर शरद पवारांना महाराष्ट्रात 49 जागांवरती यश मिळतंय. हे यश खूप मोठं असेल, कारण की सर्वच पक्ष आणि नेते गेले असताना सध्या शरद पवारांनी महाराष्ट्र पिंजून काढला आणि यश मिळवल्याचं सध्या सगळीकडे बोललं जाते. त्यानंतर भारतीय जनता पार्टी एकूण मतदान 23.76%, 74 जागा मिळतील, परंतु भाजपाला या जागा देखील कमी मिळतील असतील असं आहे. जरी भाजपा राज्यातील सर्वात मोठा पक्ष असला तरीसुद्धा पहिल्यापेक्षा त्यांना जवळजवळ 30 जागा कमी मिळतील असा सर्वे सांगत असल्याने भाजप सत्तेच्या बाहेर जाते काय अशी चर्चा आहे का दुसऱ्या कोणत्या पक्षाला जवळ करून पुन्हा सत्तेत येणार हा देखील मोठा प्रश्न आहे. परंतु भाजपला मात्र हा चिंतन करावा लागणारा विषय आहे, कारण की आपले आमदार नेमके कमी कुठे होतात हा त्यांना विचार करावा लागेल. परंतु महाराष्ट्रात पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं सरकार येतं काय असं यावरून सर्वेन वाटतंय. शिवसेना शिंदेगट एकूण मतदान 11%, 23 जागा येतील. मतदान जरी जास्त पडलं तरी सुद्धा 23 जागांवरती यांचे आमदार निवडून येतील असा सर्वे आहे. 50 आमदार सोबत गेले असताना एवढ्या कमी जागा येणं हे खरंच शिंदेगटासाठी अतिशय अवघड आहे. आगामी सत्तेची द्वारं जर त्यांना खुली करायची असतील तर त्यांना 50च्या आसपास आमदार येणं गरजेचं आहे. मात्र तिथपर्यंत त्यांची संख्या जाताना दिसत नाही. यामुळे राज्यात सत्ताबदल नक्कीच होणार हे आता दिसतंय. त्यानंतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस एकूण मतदान 22.7%, 67 जागा त्यांना मिळतील असा हा सर्वे आहे. काँग्रेससाठी ही निर्णायक स्थिती असेल, कारण की काँग्रेस गेल्या वेळेस महाराष्ट्रात खूप लांब होती, दूर होती, परंतु आता काँग्रेस मुसंडी मारते. 67 जागा म्हणजे राज्यातील महत्त्वाचा पक्ष काँग्रेस पुन्हा सत्तेवर येण्याच्या दृष्टीनं पाऊल टाकतो की काय असा सध्या हा सर्वे आहे. त्यामुळे काँग्रेससाठी हा दिलासादायक तेवढाच आनंदाचा दिवस असेल, कारण की काँग्रेसने त्या प्रकारचं महाराष्ट्रात राजकारण करून प्रत्येक गावागावापर्यंत पक्ष पोहोचवण्याचं काम केलंय. कामाद्वारे पूर्ण गावात, ग्रामीण भागात पक्ष हा पोहोचलेला आहे. त्यानंतर पुढचा पक्ष येतो शिवसेना उद्धव ठाकरे. एकूण मतदान आहे 23.8%, 73 जागा. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या इतिहासातील हा सर्वात जास्त जागा असतील. ठाकरेंना मिळणारी सहानुभूती आणि उद्धव ठाकरेंनी आता महाराष्ट्रात शिंदेगटाच्या विरोधात दिले तोडीस तोड उत्तर, त्यामुळे आमदारांच्या विरोधात असणारी पूर्णपणे लाट याचा फायदा उद्धव ठाकरे होतोय. 73 जागा म्हणजे ठाकरेंचं हे ऐतिहासिक यश असेल असं दिसतंय. त्यामुळे मित्रांनो, आपणास काय वाटतंय, उद्धव ठाकरेंना हे यश मिळेल का आणि पुन्हा ठाकरे महाराष्ट्राचे संपूर्ण कुटुंब प्रमुख होतील का? आपणही आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.